नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता तर उद्या आहे संकष्टी चतुर्थी. संकष्टी चतुर्थी असल्यानिमित्तामुळे आई म्हणा किंवा वडील म्हणा आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी सतत काय ना काय प्रयत्न करत असतात. आता प्रत्येक आई वडिलांना असे वाटत असते की आपल्या मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती व्हावी, अभ्यासामध्ये म्हणा किंवा नोकरीमध्ये म्हणा. आता संकष्टी चतुर्थी ही अशी आहे की कारण की गणपती बाप्पा विद्येचे ज्ञानाचे देवता मानले जातात, म्हणून मुलांचा आजारपण असेल, मुलांची अभ्यासात प्रगती असेल, नोकरीमध्ये प्रगती असेल किंवा मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती व्हावी असे प्रत्येक आईवडिलांना वाटत असते. म्हणून गणपती बाप्पाची जास्त सेवा केली जाते. आपल्या घरातील कोणत्याही पैशाच्या समस्या दूर व्हाव्या असे घरातील प्रत्येक व्यक्तींना वाटत असते. म्हणून मग आपल्याला काय करायचं आहे, आपल्या घरातील अडचणी दूर होण्यासाठी आपण म्हणा किंवा आई म्हणा किंवा वडील म्हणा, गणपती बाप्पाच्या जी संकष्टी चतुर्थी असते तर त्या संकष्टी चतुर्थीचा तर उपवास करतच असतात. उपवास करत असताना कारण की ही जी संकष्टी चतुर्थी आहे, कारण की प्रत्येक महिन्यात जी संकष्टी चतुर्थी येत असते, प्रत्येक संकष्टी चतुर्थीचं महत्त्व वेगवेगळं असतं. म्हणून उपाय म्हणा किंवा सेवा म्हणा, आपण जर चतुर्थीच्या दिवशी काही सेवा उपाय केल्या तर त्याचं फळ आपल्याला नक्की मिळत असतं. म्हणून मग आपल्याला काय करायचं आहे, आपल्या मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती व्हावे असे वाटत असते. तर मुलांची प्रगती होण्यासाठी आजच्या व्हिडिओमध्ये काही उपाय सांगणार आहे. तर यापैकी तुम्हाला जे उपाय करणं शक्य होत असेल तर ते उपाय तुम्ही आवर्जून करायचा आहे. आता हे उपाय केल्यामुळे मुलांची अभ्यासात प्रगती होते, नोकरीमध्ये प्रगती होते. म्हणून तुम्ही सर्वांसाठी हा उपाय करू शकता. लहान मुलं असतील किंवा मोठे असतील किंवा मुली असतील, सगळ्यांसाठी तुम्ही हा उपाय करू शकता. तर हा उपाय मग कोणता आहे त्याबद्दलचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे ही माहिती तुम्हाला पूर्णपणे समजेल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता गणपती बाप्पा हे विद्येचे ज्ञानाचे देवता आहेत हे सगळ्यांना तर आपल्याला माहितीच आहे. तर आता आपली एखादी इच्छा आहे, आपली मनोकामना आहे ती पूर्ण होत नसेल तर आपल्या घरामध्ये कोणत्या ना कोणत्या अडचणी येत असतील तर आपल्याला सकाळी काय करायचं आहे, सकाळी लवकर उठल्यानंतर देवपूजा करून घ्यायची आहे. गणपती बाप्पांना ज्या वस्तू प्रिय आहेत, लाल जास्वंदाचं फूल म्हणा किंवा मोदक, तर आता संध्याकाळी ज्यावेळेस आपण चंद्र बघून उपवास सोडला जातो त्यावेळेस मग गणपती बाप्पासाठी मोदक हे बनवलेच जातात. जर तुम्ही नाही मोदक बनवले तर सकाळी काय करायचं आहे, गूळ खोबऱ्याचा नैवेद्य म्हणून गणपती बाप्पांना अर्पण करायचं आहे. त्याचप्रमाणे मग गणपती बाप्पाला 21 दुर्वांची जुडी अर्पण करायची आहे. आता तुम्ही इतर वस्तू तुमच्याकडे असतील नसतील हरकत नाही, पण लाल जास्वंदाचं फूल म्हणा, 21 दुर्वांची जुडी गणपती बाप्पांना आवर्जून अर्पण करायचं आहे. आणि त्यानंतर तुमची जी पण काही इच्छा असेल तर ती इच्छा गणपती बाप्पांना सांगायची आहे आणि ओम गण गणपती नमः असं 108 वेळा मंत्र म्हणायचा आहे. तर हा उपाय तुम्ही सकाळी करू शकता. हा उपाय केल्यामुळे काय होते की आपल्या घरातील ज्या कोणत्या अडचणी आहेत तर त्या अडचणी तर गणपती बाप्पा दूर करतच असतात. त्याचप्रमाणे आपल्या घराची प्रगती होण्यासाठी पण मदत होत असते. आता संकष्टी चतुर्थी असल्यामुळे आता जे विशेष तिथी असतात त्या दिवशी मग तीर्थ ठिकाणी जाऊन स्नान करण्याला जास्त महत्त्व दिले जाते. आता प्रत्येकांना तीर्थ ठिकाणी जाऊन स्नान करणं शक्य होत नाही, त्यामुळे मग घरीच काय करायचं आहे, लहान मुलं असतील किंवा मोठे व्यक्ती असतील प्रत्येकासाठी आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे आणि 2 थेंब गंगाजल टाकून हे जे पाणी आपल्याला स्नान करण्यासाठी घ्यायचं आहे. त्याचप्रमाणे मग काय करायचं आहे, आता हे जे पाणी आहे तर ज्यावेळेस स्नान करायला मुलांना द्याल त्यावेळेस मग मुलांना हर हर गंगे असा मंत्र म्हणण्यास सांगायचा आहे आणि मगच हे ह्या पाण्याने स्नान करायला सांगायचं आहे. कारण की यामुळे काय होतं की शरीर पण शुद्धीकरण होतं आणि नकारात्मकता पण निघून जाण्यासाठी मदत होत असते. तर हे जे उपाय आहेत तर तुम्ही हे सर्वांसाठी उपाय करू शकता. आता सकाळी किंवा संध्याकाळी आता आपल्याला उपाय करायचा आहे. आता प्रत्येक संकष्टी चतुर्थीला जरी तुम्ही हे उपाय केलात तरीही चालेल. यामुळे काय होतं की मुलांचे दोष असतील किंवा नजरबाधा असेल तर ते दूर होण्यासाठी मदत होत असते. आता मोठी मुलं असतील तर मुलांची विवाह जुळून येत नसतील किंवा मोठी मुलं नोकरीसाठी प्रयत्न करत असतील किंवा मुलांसाठी इतर ज्या पण काय अडचणी असतील तर त्या सतत अडचणी येत असतील मुलांना, तर त्यावेळेस आपल्याला काय करायचं आहे, एक दिवा घ्यायचा आहे, म्हणजे एक दिवा आपल्याला लावायचा आहे. त्यासाठी म्हणजे हा दिवा तुम्ही सकाळी लावू शकता किंवा मग सायंकाळी लावू शकता. तर एक प्लेट घ्यायची आहे अगोदर, प्लेटामध्ये आपल्याला थोडेसे तांदूळ टाकायचे आहेत आणि मग आपल्याला एक पंती घ्यायची आहे. पंती घेऊन आपल्याला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि दिव्यामध्ये आपल्याला थोडीशी पिवळी मोहरी टाकायची आहे आणि 5 काळी मिरी टाकायची आहे. तर आणि हा दिवा जो आहे तर तो दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिव्याला हळदी कुंकू लावायचा आहे आणि दिव्यात आपल्याला काय करायचं आहे, कापूर टाकायचा आहे. तुम्ही भीमसेनी कापूराची एक वडी टाकू शकता किंवा मग तुमच्याकडे नसेल तर साधा कापूर टाकला तरीही चालेल. आणि हा जो दिवा आहे तर हा दिवा आपल्याला आपल्या देवघरामध्ये जिथे गणपती बाप्पाची मूर्ती आहे तर गणपती बाप्पाच्या मूर्तीपुढे ठेवायचा आहे. आता जर तुमच्याकडे देवघर छोटं असेल आणि तिथे मग जागा नसेल तर तुम्ही देवघराच्या तिथे पण हा दिवा लावू शकता. आता हा जो कापूर आहे तर हा कापूर काय करायचा आहे आपल्याला, त्यानंतर मग कापूर जाळायचा आहे आणि नंतर आपल्याला काय करायचं आहे, गणपती बाप्पा पुढे मग म्हणजेच की देवघरापुढे आपल्याला आसन घेऊन बसायचं आहे. आसन घेऊन बसल्यानंतर 3 वेळा अथर्व शीर्ष म्हणायचं आहे आणि 1 वेळा फलश्रुती म्हणायचं आहे. आता प्रत्येकाला ह्या ज्या अथर्व शीर्ष म्हणा किंवा फलश्रुती हे येतच असेल असं नाही, त्यामुळे मग तुम्ही यूट्यूबवरती लावून पण तुम्ही श्रवण करून पण हात जोडून नमस्कार करून पण तिथे बसू शकता. आणि त्यानंतर मग काय करायचं आहे की मुलांकडून तुमची मुलं जर मोठी असतील तर हे फलश्रुती म्हणा किंवा अथर्व शीर्ष मुलांकडून तुम्ही हे सेवा करून घेऊ शकता. जर तुमची मुले लहान असतील तर मग त्यावेळेस तुम्ही आईवडिलांनी किंवा आजी आजोबांनी कोणीही ही सेवा आपल्या मुलांसाठी करू शकता. आता मोठी मुलं असल्यानंतर मुलांना हरकत नाही की हात जोडून नमस्कार करून देवघरापुढे बसण्यासाठी, पण खूप लहान मुले असल्यानंतर ती जास्त वेळ बसत नाहीत.
त्यावेळेस मग आई वडिलांनीच हा उपाय करायचा आहे. आता हा उपाय तुम्ही मग 21 दिवस करायचा आहे. आता दररोज उपाय करत असताना काय करायचं आहे, दिव्यामध्ये आपण काही जे टाकलेलं आहे म्हणजेच की आपण दिव्यामध्ये 5 काळी मिरी टाकली आहे, पिवळी मोहरी टाकली आहे, तर ती बदलण्याची गरज नाही. त्यातील जी आपण दुहेरी वात लावली आहे तर ती वात बदलावी लागेल, कारण की 21 दिवस जी ही वात आहे तर ही एवढे दिवस राहणार नाही, त्यामुळे मग तुम्ही दुसरी वात पण टाकू शकता. आता 21 दिवस जर ही सेवा केलात तर मुलांची प्रगती होते. आता ज्या महिलांना मासिक धर्म आला असेल तर तेवढे दिवस मग काय करायचं आहे, तेवढे दिवस वगळायचे आहेत आणि पुढे मग 21 दिवस सेवा ही चालू ठेवायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आता हा पण उपाय तुम्ही मुलांसाठी करू शकता. मुठभर आपल्याला धान्य घ्यायचं आहे, त्यामध्ये तुम्ही गहू घेऊ शकता, ज्वारी किंवा काहीही घेऊ शकता. ते आपल्या मुठभर घ्यायचं आहे आणि 3 वेळा मुलांवरून उतरवून घ्यायचं आहे आणि मग घराबाहेर तुम्ही फेकायचं आहे. तर यामुळे काय होतं की मुलांमध्ये नकारात्मकता असेल किंवा नजरबाधा वगैरे असेल लहान मुलांना तर ते निघून जाण्यासाठी पण मदत होत असते. आता त्यानंतरचा जो उपाय आहे तर आपल्याला काय करायचं आहे, एक कापूर जाळण्याचं भांडं घ्यायचं आहे किंवा एखादी पंती घेऊ शकता. त्यामध्ये थोडेसे तांदूळ टाकायचे आहेत आणि त्यावरती 6 लवंग घ्यायचे आहेत आणि एक कापुराची वडी घ्यायची आहे. आणि नंतर काय करायचं आहे, आपल्याला कलावाचा जो धागा आहे तर तो कलावाचा धागा आपल्याला घ्यायचा आहे. आणि जिथे कुठे गणपती बाप्पाचं मंदिर असेल तर मंदिरामध्ये आपल्याला ह्या वस्तू घेऊन जायच्या आहेत आणि गणपती बाप्पांना काय करायचं आहे, अर्पण करायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला ह्या वस्तू अर्पण केल्यानंतर गणपती बाप्पांना 3 वेळा अथर्व शीर्ष आपल्याला तिथे बसून म्हणायचं आहे आणि 1 वेळा फलश्रुती म्हणायचं आहे. आणि तुमची जी पण काही इच्छा असेल मुलांबद्दल, अभ्यासाबद्दल असेल किंवा नोकरीबद्दल, मुलांचे विवाह जुळून येत नसेल, जे पण काय असेल त्याबद्दल मग गणपती बाप्पांना प्रार्थना करायचं आहे. आणि त्यानंतर तो जो धागा आहे तर तो धागा आपल्याला घेऊन आपल्या मुलांच्या हातामध्ये बांधायचा आहे किंवा मग तुम्ही मुलांच्या बॅगमध्ये ठेवाय देऊ शकता किंवा मग मोठी मुलं असतील तर तुम्ही मोठ्या मुलांच्या मग पाकिटामध्ये ठेवाय देऊ शकता, मुली असतील तर मुलींच्या पर्समध्ये ठेवायला देऊ शकता. तर असे हे जे उपाय आहेत तर हे उपाय केल्यामुळे मुलांची प्रगती होण्यासाठी कोणीही थांबू शकत नाही. त्यामुळे मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये अभ्यासात, नोकरीत प्रगती होते, विवाह जुळून येण्यासाठी मदत होत असते. तर मग संकष्टी चतुर्थीच्या दिवशी हे असे उपाय करणे गरजेचे आहे. तर आजचा व्हिडिओ हा इथेच संपला. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.